नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Admissionwalaवरती आणि विषय आहे थेट द्वितीय वर्ष engineering direct second year engineering admission 2025चे पहिल्या राऊंडची अलॉटमेंट आज लागणार होती. निकाल लागला काय? आता काय सांगायचं, अपडेट द्यायचा हाच माझ्यासमोर प्रश्न आहे. निकाल लागलाही म्हणता येईल आणि नाही लागला असाही म्हणता येईल. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात आणि बघूया काय स्टेटस आहे आपल्या निकालाचं. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळची मी वाट बघतो आहे की आपल्यासाठी लिंक देतील, लिंक देतील. इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट तर टाकली गेली आहे, इन्स्टिट्यूट वाईज तुम्ही अलॉटमेंट बघूही शकता, परंतु इंडिव्हिज्युअल स्टुडंटला तुमच्या लॉग इनमध्ये तुम्ही बघा दिले का. आउटर लिंक इथं देत असतात जनरली किंवा इथंच खाली द्यायला हवी, ती काय अजून दिली नाही. मी बराच वेळ झाला वाट बघतोय, अशी लिंक त्यांनी इथं द्यायला हवी, परंतु अजूनही विद्यार्थ्यांना दिलेली नाही. जसं मी सांगतो तुम्हाला की इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट दिसते, तुम्ही बघू शकता, परंतु तुम्हाला इंडिव्हिज्युअली कुठे ॲडमिशन मिळालंय हे बघण्यासाठी अजूनही लिंक दिली नाही. एक तास दीड तास झाला मी त्याची वाट बघत होतो आणि शेवटी मी तुम्हाला सांगून टाकतोय की इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट आलेली आहे आणि जी प्रोव्हिजनल अलॉटमेंट CAP Round 1ची जी लिंक आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. तुम्ही बघा ती लिंक काम करते की नाही करत. कमेंट्समध्ये सांगा काम करत असाल तर इतर विद्यार्थ्यांनाही आपण ती देऊया. या प्रकारे तुमची असेल. तुम्हाला इथं तुमचा डायरेक्ट सेकंड इयरचा जो ॲप्लिकेशन ID आहे तो टाकायचा आहे आणि मग डेट ऑफ बर्थची डेट, मंथ आणि इयर सिलेक्ट करून कंटिन्यू म्हणायचं आहे आणि तुम्हाला तुमची अलॉटमेंट बघायची आहे. जर ही लिंक काम केली तर निकाल लागलाय समजायचं, पण अजूनही अधिकृतरित्या त्यांनी वरती लिंक दिलेली नाही. जसं मी पुन्हा सांगतोय की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्कीच लिंक ह्याची देईल, ती तुम्ही बघा काम करते का. काम करत असाल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा ती काम करते म्हणून, आणि मग आपण ती इतरांनाही सांगूया. आणि तोपर्यंत जर CET CELLला जागा आली तर ते आपल्याला इथं आउटर लिंक अवेलेबल करून देतील. जसं मी सांगितलं, इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट तुम्ही इथं गेलात, क्लिक केलं तर तुम्हाला सगळे कॉलेजेस इथं दिसतील आणि त्यांची कॅप राऊंडची तुम्ही डाउनलोडला इथून बघू शकता आणि त्या पर्टिक्युलर कॉलेजचं तुम्ही डाउनलोड करून लिस्ट बघू शकता. सध्या काही अडचण नाही. जसं मी सांगितलं, कमेंट्समध्ये मला पटकन सांगा ती लिंक काम करते की नाही करते. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया इथे. जर काही अपडेट आला तर नक्कीच मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.